मुरूम शहरात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मुरुम, तारीख सव्वीस. येथील नगर परिषद येथे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. याप्रसंगी शहरातील मान्यवर व्यक्तीसह नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय सलामी देंगे. सलामी दे. जय हिंद. एक साथ. महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, पंडित जवाहरलाल नेहरू की, पंडित जवाहरलाल नेहरू की. वंदे वंदे.
डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयाच्या प्रांगणात माजी सैनिक रूपचंद गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. याप्रसंगी प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, महेंद्र कांबळे, जिल्हा परिषद स्पेशल शाळेतील विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर आंबेडकर एज्युकेशन सोसायटी संचलित वसंत विद्यार्थी वसतिगृह मुरुम येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे संचालक सचिव निर्मल कुमार जगन्नाथ निमे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शंकर कांबळे, अधीक्षक महेंद्र कांबळे, अरविंद कांबळे, सहदेव गायकवाड व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.